जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतची आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित. दिनांक 22 एप्रिल 2024. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर अथवा रिक्त जागेवर करण्यात आलेली आहे व ज्याची जाहिरात किंवा भरतीची किंवा नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक 22 डिसेंबर 2003 पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झालेले आहेत व ज्यांना NPS योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम 1972 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभागाच्या दिनांक 3/3/2023 नुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या सदर निर्णयाच्या आधारावर राज्य शासनाच्या सेवेमध्ये जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आलेले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणून वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी shasan निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील अधीक्षक अभियंता स्थापत्य संवर्गातील अधिकाऱ्यांचे अर्ज आणि विकल्प शासनास प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत निर्णयांमध्ये नमूद अधीक्षक अभियंता स्थापत्य संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या निर्णयामधील तरतुदीनुसार निवृत्ती वेतन नियम 1982, निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. तर सदर अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम देय आणि अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्याच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.